आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर. संगमनेर शहरातील श्रमिक नगर परिसरातील अकोले बायपास रोड या ठिकाणी जीर्ण झालेला कंडक्टर आणि ओव्हरलोड यामुळं मागील आठवड्यामध्ये दोनदा ट्रान्सफॉर्मरला आग लागली. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नव्हती. ग्रामस्थांनी अनेक वेळा महावितरणकडे तक्रारीही केल्या होत्या. तर ही बातमी सी न्यूज मराठीनं प्रसारित केल्यानंतर महावितरण कंपनीनं या बातमीची तात्काळ दखल घेत कार्यवाहीला सुरुवात केली आहे. एकशे बत्तीस केव्हीपासून ते श्रमिक नगर ट्रान्सफॉर्मरपर्यंत साधा कंडक्टर काढून घेत नवीन बंच कंडक्टर आणि शंभर नवीन प्लास्टिक कोटेड कंडक्टर बसवले असून पहिल्या टप्प्यात दोन किलोमीटर काम करून त्या ठिकाणी दोन हजार मीटर बंच कंडक्टर टाकला असल्याची माहिती सहाय्यक अभियंता सुनील आहिरे यांनी दिली.
एम I D C फीडरचा कंडक्टर वारंवार तुटत होता. मागच्या आठवड्यात दोन वेळा तुटला, पंचमीला आणि त्याच्या दोन दिवस आधी, आणि तो कंडक्टर जीर्ण होता. पावसाळ्यात शहरातल्या सगळ्या ग्राहकांना त्याच्यामुळे त्रास झाला असता आणि तो बदलणे गरजेचे होते. त्यामुळे तो कंडक्टर पूर्वी पंचावन्न स्क्वेअर एम एमचा जो जीर्ण झालेला कंडक्टर होता तो आम्ही शंभर स्क्वेअर एम एमचा सुरुवातीच्या एक सात गाळ्यामध्ये पडते, सात आठ गाळ्यात. आणि तसेच जे ट्री ब्रँचेस होत्या ज्या झाडावर येत लाईनवर येत होत्या त्या ट्री ब्रँचेसही कट करून घेतल्या, जेणेकरून पावसाळ्यात शहरातील लोकांना सुरळीत वीज पुरवठा होईल.
किती अंतर सांग, अंतर सांग.
दोन दोन किलोमीटरचं कंडक्टर, साधारण दोन किलोमीटर कंडक्टर आहे. एक सात आठ गाळ्यात होईल तो. त्यानंतर पुढं पंचावन्नचा काही बदलणार नाही.
किती दिवसात येईल?
आज होईल काही उरलंच तर मग पुढच्या शनिवारी थोडंफार काम.
हे काम सहाय्यक अभियंता सुनील आहिरे आणि सहाय्यक अभियंता सौरभ सोनोनीस यांच्या मार्गदर्शनाखाली B S Supekar, R K Narayane, R N Mengal, Deepak Rahane, Ankush Shinde, Vijay Shinde हे करताय. सी न्यूज मराठीच्या बातमीची दखल घेऊन महावितरण कंपनीनं हे काम लवकर सुरू केल्यामुळं स्थानिक नागरिकांनी C News Marathi चॅनल आणि महावितरण कंपनीचे आभार मानलेत. सुखदेव गाडेकरसह Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.